ए यार, कोण तुझा तो नेता आणि काय त्याचं सारखं कौतुक करत असतो रे तू?
ए गाब्या, आपल्या नेत्याला काय नाही बोलायचं, भाव आहे आपला.
तुझा भाऊ तुझ्यापाशीच ठेव, आम्हाला नको सांगू कौतुक.
ए सायले, नीट बोला, तो आमचा पण नेता आहे.
हे जास्त कालवा नका करू, तुम्ही किती पण आपटा, तुमचा नेता पडणारच आहे.
सोळा तारखेला कळेल ना तुम्हाला, तुमचा पडणार आहे का आमचा पडणार आहे. आणि लिहून घ्या माझ्याकडनं, तुमचा नेता पडणार आहे.
ए तुम्ही नीट बोला, तुम्हाला अजून पण सांगतोय, तुम्ही मित्र आहे ना म्हणून तुम्हाला सोडतोय, दुसरा कोण असताना जागेवर फोडला असता त्याला इथं.
ए फोडला असता म्हणजे दाखव बर कोणाला तरी एकाला तर हात लावून.
लावला काय करणार आहे?
काय तू
ए, सोड रे एक मिनिट, थांबा जरा, तुम्हाला दाखवतो, थांबा, पोरबूज बोलवतो.
थांब आता तुला पण दाखवतो मी हा, थांब.
काय झालं रे गाब्या? काय मॅटर झालाय?
अरे काय नाही, जरा हे आपल्या नेत्याला बोलायला लागल्यात नाही का, तू हो पडल आणि काय करल.
ए थांब भाऊ, आता आमची पण पोरं येते रे, थांब मग तुला दाखवतो.
काय इथंच चाललंय वाटतं काहीतरी. हे काय झालं, काय मॅटर झालंय? अरे विजय, काय झालं, कशामुळे भांडणं झाली?
हे बघ, ह्याला लय मस्ती आली, आपल्या नेत्याला बोलतोय.
ए अरे भांडण नका रे. ए, ए, सोडा, ए सोडा, ए सारखा, ए अरे काय भांडणं लावले सारखा, कशाला भांडणं करता रे? अरे आपल्या सगळ्यांची लहानपणापासून मैत्री आहे, आपण सगळे एका वस्तीत राहतो एवढ्या वर्षापासून. आणि आता हे कधी आलेत नाही ते कधी आले तुमच्याजवळ? आत्ता झाले ना इलेक्शन पुरतं, ह्याच्या आधी कोण तुम्हाला विचारत होतं का? अरे आता इलेक्शन आहे म्हणून ते तुम्हाला जवळ करायला लागले. तुम्हाला आता बिर्याणी देतील, दारू देतील, तुम्हाला पैसा देतील, पण एकदा इलेक्शन झालं ना तुम्हाला कोण कुत्रं पण विचारणार नाही. ते मस्त जिंकतील तिकडे हारतील ते त्यांचा प्रश्न आहे. पण त्या नेत्यांसाठी आपल्या आपल्यात कशाला भांडणं करत बसताय तुम्ही? उलट आपण एकत्र राहावा. त्यांचं काय, ते आज वेगळे आहेत, इलेक्शन झालं ते निवडून आले की परत सगळे एकत्र होतील आणि आपण एकमेकाच्या तोंडावर पडेल. आणि कुठल्या नेत्याचं आज खा खरं नाही आहे, आज ह्या पक्षात आहे तर उद्या कुठल्या पक्षात जाईल ते माहीत नाही. आणि इलेक्शन झालं ना नंतर पण त्यांचे पक्ष बदलणार आहेत, कोणाचाच पक्ष कायम राहणार नाही. पण आपल्याला सगळ्यांना ह्याच वस्तीत राहायचं आहे आणि प्रत्येकाच्या आपल्या सुखदुःखामध्ये आपणच एकमेकांच्या कामाला येणार आहे. आता उद्या समज तुला काय प्रॉब्लेम आला, तुला काय त्रास झालं, तुझा नेता एवढ्या लांब नाही येणार आहे का रे? नाही येणार. ह्यो काय येणार माहिती आहे, इथलं ह्याच्यातला एखादा माणूस लगेच तो मित्र तुझ्यासाठी पळत येणार. आणि तुम्हाला जरी काय त्रास झाला ना, तुमचा नेता कधीच येणार नाही, ह्यांच्यातलाच एखादा येणार तुमच्या मदतीला, माहिती का? त्यामुळे ना सगळ्यांनी मिळून मिसळून राहावा आणि तुम्हाला ज्यांचं काम करायचं त्यांचं करा, ज्यांची दारू प्यायची, मटण खायचं खावा, काय फरक नाही. पण आपल्या मैत्रीमध्ये ना अजिबात दुरावा आणू नका आणि आपल्या आपल्यात कधीच भांडणं करू नका. ते तुमचं राजकारण तुमच्यापाशी काय होतं, मैत्रीमध्ये एकदा राजकारण आलं ना मग मैत्री तुटतेच. त्यामुळं राजकारण राजकारणाच्या जागी राहू दे आणि मैत्री मैत्रिणीच्या जागी जागी राहू दे. आता राहिलेत किती, सात आठ दिवस राहिलेत, इलेक्शन संपलं की संपला विषय.
ए सॉरी बरं का भाऊ, चुकला आमच्याकडून.